सन्माननीय अध्यक्ष महोदय, बोरिवली येथे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या माध्यमातून RMC म्हणजे रेडीमिक्स प्लांट दिले जातात आणि रहिवासी क्षेत्रामध्ये हे प्लांट उभारले जातात. अध्यक्ष महोदय, सतत नागरिकांच्या तक्रारी त्याच्याबद्दल प्राप्त होतात. तर त्याच्या बाबतीतला निर्णय घेत असताना महाराष्ट्र सरकारने किंबहुना या MPCB बोर्डाला असे आदेश दिले पाहिजेत की जेव्हा आपण ह्या परवानग्या देता तेव्हा महानगरपालिकेला आपण विचारात घेत नाही आणि महानगरपालिका तिकडनं MPCBने परवानगी दिली की महानगरपालिका तिथे रहिवासी क्षेत्र असून सुद्धा महानगरपालिका त्याला परवानगी देते आणि लोक सतत असंतोष करून आमच्यापर्यंत पोहोचतात. नागरिकांना दिलासा मिळेल तशा पद्धतीचा विचार या महाराष्ट्र सरकारने करावा अशी माझी विनंती.
सन्माननीय सदस्य Sunil Rane.
अध्यक्ष महोदय, या आजच्या या लक्षवेधीमध्ये जर आपण संपूर्ण सभागृहाच्या सदस्यांची मागणी लक्षात घेता आपल्या लक्षात येत आहे की झोपडपट्टीची होणारी प्रचंड वाढ आणि सरकारी जमिनीवर सतत होणारं अनधिकृतपणाने होणारं बांधकाम.
पाचवी घेऊ.
अध्यक्ष महोदय, माझी मागणी या सभागृहाच्या माध्यमातून सन्माननीय मंत्री महोदयांकडे आहे की अनेक अनेक वेळेला आपण चर्चा केली, अनेक वेळेला त्याच्यावर आपण अनधिकृत बांधकामावर कारवाई पण केली.
काय बघा आणि हेच सांगतात वॉर्ड ऑफिसरांना थांबवा म्हणून, हेच सांगतात वॉर्ड ऑफिसरांना त्यांना तोडू नका.
उदाहरणार्थ बोरिवलीमध्ये असलेल्या एका मोठ्या अनधिकृत बांधकामावर आपण कारवाई केली, निष्कासन केलं, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कधी चांगलं काम केलं, पण आपण त्याच्याबद्दल सुद्धा चर्चा केली. पण अध्यक्ष महोदय, माझी मागणी अशी आहे की भूमाफिया या मुंबईमध्ये चारी बाजूला पसरलाय आणि सन्माननीय गृहमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये या भूमाफियांवर कारवाई झाली पाहिजे, या भूमाफियांना जेलमध्ये घातलं पाहिजे. मग ते वरळीमध्ये असतील, बांद्रामध्ये असतील, बोरिवलीमध्ये असतील, यांच्यावर जोपर्यंत आपण धडक कारवाई करणार नाही तोपर्यंत मानखुर्द गोवंडीमध्येच नाही तर संपूर्ण मुंबईमध्ये झोपडपट्ट्यांवर आपण अंकुश आणू शकणार नाही.
कोण
अध्यक्ष महोदय, अशी स्थिती आहे. आपण जर एक गोष्ट लक्षात घेतली तर चारी बाजूला सरकारी जमिनी गिळंकृत करण्याचं षडयंत्र या मुंबई शहरामध्ये करणारे लोक कोण आहेत आणि त्याच्यामुळे आपण जर पोलिसांकडून याची माहिती घेतली, महानगरपालिकेचा एखादा संबंधित अधिकारी असेल, झोपडपट्ट्यांच्या माध्यमातून सरकारी जमिनीवर हजारो ट्रकची भरणी करणारे लोक असतील, एका बाजूला फॉरेस्ट लँडवर भरणी होते आणि रातोरात त्याच्यावर झोपडपट्टी उभारली जाते, रातोरात त्यामध्ये अनधिकृत बांधकामं उभारली जातात. अध्यक्ष महोदय, माझी मागणी अशी आहे की सन्माननीय मंत्री महोदयांनी याच्यामध्ये लक्ष देत असताना फॉरेस्ट लँडवर म्हणजे ज्याला आपण वनजमिनी म्हणतो त्या वनजमिनीवर सतत होणारं बांधकामाच्या माध्यमातून होणारी भरणी आणि या जमिनी सरकारी असतात, सरकारीच्या बाजूला खाजगी जमिनी असतात आणि अध्यक्ष महोदय या जमिनीवर सर्रासपणाने भरणी केली जाते.
यांच्या बसू दे ना. हा,
हजारो ट्रक फॉरेस्ट ऑफिसरच्या समोरच्या गल्ल्यांमध्ये भरणी होते, पण त्यांच्यावर कारवाई होत नाही. माझी मागणी सन्माननीय मंत्री महोदयांना अशी आहे की ज्या सरकारी जमिनी आहेत, ज्याच्यामध्ये सरकारी योजना येणार आहेत, एका बाजूला केंद्र सरकारच्या जमिनी असतात, एका बाजूला जिल्हाधिकाऱ्यांच्या जमिनी असतात, एका बाजूला म्हाडाच्या जमिनी असतात, शेकडो एकरवर पसरलेल्या म्हाडाच्या जमिनींवर सुद्धा सतत अनधिकृत बांधकामं होतात. अध्यक्ष महोदय, याच्यावर आपण कारवाई करणार का, त्याच्यासाठी कोणती यंत्रणा आणणार, याच्याबद्दलची निश्चितपणाने मंत्री महोदयांनी चर्चा करावी.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडला त्याचं उत्तर मी योगेश सागर साहेबांच्या प्रश्नाला देताना देखील दिलेलं आहे. या संदर्भामध्ये IAS officer नेमून या संदर्भातली सगळी चौकशी केली जाईल आणि तो अहवाल पटलावर ठेवला जाईल.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, अभ्युदय नगरच्या या बाबतीमध्ये, पुनर्विकासाच्या बाबतीमध्ये गेले अनेक वर्ष हा प्रश्न प्रलंबित आहे. सरकार कोणाचं आहे, आता सरकार कोणाचं आहे, याच्यापेक्षा अभ्युदय नगरमध्ये राहत असलेला सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणसाचा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे मराठी, मी मराठी, मुंबई मराठी माणसाची, पण या मराठी माणसासाठी गिरणगावामध्ये काय केलं हा प्रश्न आहे. आज सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला त्या अभ्युदय नगरची परिस्थिती त्यांना जशी माहिती आहे तशी आम्हाला सुद्धा माहिती आहे. त्यामुळे मग मागच्या 2.5 वर्षामध्ये या अभ्युदय नगराच्या बाबतीमध्ये काय घडलं, म्हाडामध्ये काय घडलं? अध्यक्ष महोदय, या म्हाडामध्ये, म्हाडाच्या या मुंबईमध्ये, शहरामध्ये, उपनगरामध्ये जवळजवळ 114 छोटे मोठे अभिन्यास आहेत. आणि हा प्रश्न जसा अभ्युदय नगरसाठी महत्वाचा आहे तसाच हा मुंबई शहरामध्ये आणि मुंबई उपनगरामध्ये बोरिवलीमध्ये जवळजवळ शेकडो एकरामध्ये म्हाडा आहे. आणि अध्यक्ष महोदय, या म्हाडाच्या अखत्यारीमध्ये येणाऱ्या संपूर्ण मुंबईमध्ये प्रश्न असा तयार झाला आहे की 2,19,18,094 चौरस मीटर भूखंड म्हाडाच्या अखत्यारीत आहेत. माझा एक प्रश्न सन्माननीय मंत्री महोदयांना आहे की या संपूर्ण भूखंडावर वसाहती आहेत म्हाडाच्या, जर भूखंडाची लीज, ज्याला आपण भाडेपट्टा म्हणतो, तो या पुनर्विकासाचा मूळ प्रश्न जर काय असेल तर तो त्या जमिनीशी संबंधित आहे अध्यक्ष महोदय. आणि सन्माननीय मंत्री महोदयांना माहिती आहे मुंबईमध्ये म्हाडाच्या बाबतीमध्ये अनेक प्रश्न तयार झाले आहेत आणि या प्रश्नाबाबत या सभागृहामध्ये गेले 4.75 वर्ष अनेक सदस्यांनी याच्यावर आवाज उठवला. पण काय घडलं अध्यक्ष महोदय, पुनर्विकासासाठी इच्छुक असलेले विकासक असतात आणि पुनर्विकासासाठी आपलं घर जे छोटं घर आहे 250 चौरस फुटाचं ते 500 चौरस फुटाचं व्हावं म्हणून अध्यक्ष महोदय अनेक लोक, अनेक सोसायट्या, अनेक सहकारी संस्था याच्यात काम करतात.
पण आता नवीन धोरणानुसार एकूण भूखंडाच्या नवीन प्रचलित दरानुसार, ज्याला आपण म्हणतो की रेडी रेकनर, त्या रेडी रेकनरच्या 25%चे 2.5% पूर्वी घेतले जात होते आणि आता नवीन प्रचलित दरानुसार अध्यक्ष महोदय रेडी रेकनर हा मुंबईमध्ये वाढतच जातो आणि इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये रेडी रेकनर आता वाढलाय, ज्याच्यामध्ये व्यावसायिकीकरणामुळे त्या भूखंडावर अनेक इमारती उभ्या राहतात, अनेक दुकानं उभी राहतात, त्याचा फायदा विकासक घेत असतो. पण सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणूस आहे त्याला काय मिळतं अध्यक्ष महोदय? काहीच मिळत नाही त्याला. त्याच्यामुळे जर जमिनीचे भाव वाढले आहेत बाहेर, बिल्डरांना फायदा होईल, विकासकांना फायदा होईल, पण सर्वसामान्य गोर गरीब मराठी माणूस जो आहे त्या मराठी माणसाला काहीच फायदा होत नाही. त्याच्यामुळे भाडेपट्ट्याची, ज्याला आपण म्हणतो की भाडेपट्टा महाग झाला, पुनर्विकासामध्ये अडचण तयार झाली. त्यामुळे माझी मागणी आणि माझा प्रश्न सन्माननीय मंत्री महोदयांना आहे की ज्या प्रचलित दरानुसार, म्हणजे ज्या रेडी रेकनरच्या आधारावर 25% आणि त्या 25%चे 2.5% पूर्वी होते, आपण असं म्हटलं होतं फेब्रुवारीमध्ये की आपण एक बैठक करू आणि त्याचा 1% म्हणजे रेडी रेकनरच्या दराच्या 25%चा 1% आपण त्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला लावणार आहोत. अध्यक्ष महोदय, एक कोट्यावधी रुपयांचं कारभार तयार होईल. तो मराठी माणूस इतके कोट्यावधी रुपये आपल्या पुनर्विकासासाठी खर्च करू शकणार नाही आणि त्याच्यामुळे या मुंबई शहरामध्ये मराठी माणसाला न्याय देण्यासाठी सन्माननीय मंत्री महोदय या भाडेपट्ट्याच्या बाबतीत एक ठोस भूमिका घेऊन या अधिवेशन संपेपर्यंत म्हाडाच्या भूखंडावर उभ्या असलेल्या आणि पुनर्विकासाच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या, मी सन्माननीय पूर्व सदस्य असलेल्या श्री चंद्रशेखर प्रभूजींचं अभिनंदन करेन की त्यांनी सर्व ठिकाणी पुनर्विकासाच्या बाबतीमध्ये लढाई उभारली की स्वतंत्रपणाने मराठी माणसाने आपलं घर उभारलं पाहिजे या मुंबई शहरामध्ये, म्हणून त्यांनी लढाई सुरू केली, लोकांना त्याच्याबद्दलची माहिती दिली. सन्माननीय मंत्री महोदय म्हाडाच्या माध्यमातून हे जर सांगू शकले की मुंबई शहरामध्ये मराठी माणूस हा सर्वपणाने या म्हाडाच्या क्षेत्रामध्ये राहतो, मग बोरिवली असेल, कांदिवली असेल, मलाड असेल, गोरेगाव असेल, दिंडोशी असेल की थेट विक्रोळी भांडूप असेल, या मुंबईतील मूळ मराठी माणसाला न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये सन्माननीय मंत्री महोदय आणि हे आपलं सरकार, लोकाभिमुख सरकार या मराठी माणसाच्या हक्काच्या घराच्या प्रतीक्षेमध्ये पुनर्विकासाच्या बाबतीमध्ये ठोस निर्णय घेईल का?
सन्मान्य सदस्य Sunil Rane साहेबांनी जो प्रश्न विचारला, जो म्हाडाच्या वसाहतीमध्ये सध्या जे म्हणजे 6995 26/8/2021 नुसार ह्या भाडेपट्टी वाढ जी झाली आहे त्या म्हणजे 25% आणि त्याच्यावर 1% असा त्यांचा म्हणजे 2.5% झालेलं आहे. त्यांची मागणी आहे की ती 1% व्हायला पाहिजे. पण मी याच्यात एवढं सांगू इच्छितो की हे रिडेव्हलपमेंटमध्ये सगळीकडे जिकडे जिकडे हे प्रपोजल आहेत त्याच्यामध्ये कसं आहे की लीज रेंटमध्ये जे काही चेंज करायचे आहेत त्यासाठी एक समिती तयार करू. त्या समितीबरोबर जसं ते म्हटले एक आठवड्याभरात, कारण की त्याच्यामध्ये सगळ्या सदस्यांनी, कारण की माझ्याकडे ऑलरेडी या याच्यामध्ये अजून 2-3 आमदारांचे, काही दुसऱ्या पुण्याच्या पण आमदारांचे, आमच्या संभाजीनगरमधून आणि अनेक ठिकाणाहून याच्यामध्ये मागणी आलेली आहे. तर त्याच्यात आपण एक म्हणजे सकारात्मक भूमी सरकार घ्यायला तयार आहे, पण एक बैठक लावून तो आपण निर्णय त्याच्यात घेऊ.
Sunil Rane.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय वनमंत्री इथे उपस्थित आहेत. बोरिवली मतदारसंघामध्ये मॅनग्रोव्ह फॉरेस्ट पार्क हा अतिशय भव्य असा प्रकल्प जवळजवळ 80% पूर्ण झाला आहे आणि सन्माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे आपल्यामार्फत की हा प्रकल्प 80% पूर्ण झाला आहे, त्याच्या समोर एक रस्त्याचा विषय फक्त प्रलंबित आहे. तो जर रस्त्याचा विषय आपण सोडवला तर येणाऱ्या 15 ऑगस्टला संपूर्ण बोरिवली नाही तर मुंबईतील ज्येष्ठ नागरिकांसाठी सगळ्यात जास्त ऑक्सिजन जर कुठे मिळत असेल तर तो कांदळवनामध्ये मिळतो.
ठीक.
सन्माननीय वनमंत्र्यांना माझी पुन्हा एकदा विनंती आहे की या 15 ऑगस्टला बोरिवलीमध्ये तो जो मॅनग्रोव्ह फॉरेस्ट पार्क प्रकल्प आपण पूर्ण केला आहे तो सुरू करावा अशी विनंती करतो. त्याबद्दलचे निर्देश आपण सन्माननीय मंत्री महोदयांना द्यावेत.
ठीक आहे, ठीक आहे.
सन्मान्य सदस्य सुनीलजी राणे.
अध्यक्ष महोदय, 2024 आणि 25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय मागण्यांवर चर्चेमध्ये भाग घेत असताना काही महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष देण्याकरता मी या सभागृहाच्या माध्यमातून लक्ष वेधण्यासाठी उभा आहे.
झालं ते.
आज जर आपण बघितलं तर महानगरपालिकेच्या विषयामध्ये नगरविकास विभागामध्ये आपण जर चर्चा करत असताना मुंबई शहरामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाला या चर्चेच्या मागण्याच्या माध्यमातून आपल्या समोर हा मुद्दा ठेवायचा आहे. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये आता पावसाळा सुरू झाला असला तरी मुंबई शहरामध्ये वृक्षांची लागवड आणि वृक्षांचं संवर्धन करण्याची परंपरा अनेक वर्षापासून आहे.
5:30 कार्यक्रम संपणार का?
पण अध्यक्ष महोदय, होतं काय की मुंबईमध्ये वृक्ष छाटणीसाठी महानगरपालिकेच्या माध्यमातून हजारो आणि लाखो रुपये या छोट्या छोट्या सोसायट्यांकडे मागितले जातात आणि मग एका बाजूला शैक्षणिक संस्था असतात, त्यांच्या आवारामध्ये झाडं लावली जातात. ती झाडं मोठी झाली की त्या झाडांच्या फांद्या छाटण्यासाठी महानगरपालिकेला वारंवार विनवण्या कराव्या लागतात आणि मग वारंवार विनवण्या केल्यानंतर अध्यक्ष महोदय, महानगरपालिकेचे दर या मुंबईच्या क्षेत्रामध्ये अतिशय महागडे आहेत आणि म्हणून माझी या
हो मुघल साहेब.
आता केळकर साहेबांना.
अशी मागणी आहे अध्यक्ष महोदय की या वृक्ष छाटणीचे दर या मुंबईमध्ये महानगरपालिकेने अतिशय कमी दरामध्ये या आपल्या सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्याचं काम महानगरपालिकेने करायची इच्छा सर्वसामान्य नागरिक व्यक्त करतात.
नाही, लगेच नाही. खोसकर साहेबांचं झालं, केळकर साहेबांचं. हो, पण नाव सिरियलला ते केळकर साहेबांचं घ्या.
आणि त्याच्यामुळे मुंबईमध्ये अनेक वेळेला चर्चा झाली, नगर विकास विभागाच्या माध्यमातून रस्त्याची कामं होत आहेत, चांगली कामं होत आहेत, रस्ते बदलत आहेत. पण एका बाजूला हे होत असताना PAPच्या माध्यमातून मग महानगरपालिका असेल, MMRDA असेल किंवा तत्सम प्राधिकरण असेल, मुंबई शहरामध्ये एखाद्या वेळेला नगरविकास खात्याच्या माध्यमातून एखादा पूल बांधला गेला असेल किंवा पुलाचं काम होत असेल आणि त्या पुलाच्या खाली शेवटच्या टप्प्यामध्ये त्या पुलाच्या खांबाच्या खाली जर झोपड्या येत असतील तर अध्यक्ष महोदय त्या झोपड्यांना स्थलांतरित करण्याची कोणतीही परिस्थिती या आपल्याला या संपूर्ण प्रस्तावामध्ये मिळत नाही. कारण का PAP Mumbai शहरामध्ये महानगरपालिकेकडे अतिशय कमी असतात आणि मग नगरविकासच्या माध्यमातून जेव्हा विभागाची चर्चा होते, उदाहरणार्थ बोरिवलीला असलेल्या राजेंद्र नगर येथे फार मोठ्या पुलाचं काम सुरू आहे आणि अध्यक्ष महोदय तो पूल जर पूर्ण झाला तर बोरिवली पूर्वेकडून पश्चिमेला जाणाऱ्या एका पुलाच्या वर येणारा हा पूल राजेंद्र नगर येथे असलेल्या झोपडपट्टीच्या मुळे तो रखडला गेलाय. आणि मग हे स्वाभाविक आहे की झोपडपट्टी असल्या कारणाने ती पात्र असेल अपात्र असेल तर ते पात्र असलेल्या झोपडीधारकाला घर देणं हे महानगरपालिका किंवा MMRDA हे गरजेचं आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय अशा वेळेला जेव्हा लक्षात येतं की नगर विकास विभागाच्या माध्यमातून अशा पुलांची रखडलेली कामं जर पूर्ण होत असतील आणि त्या झोपडीधारकाला जर तो पात्र असेल तर त्याला जर ते PAPच्या माध्यमातून तिथेच घर मिळत असेल तर अध्यक्ष महोदय हे नगर विकास विभागाच्या माध्यमातून सगळ्यात मोठी कामं पूर्ण होतील, ज्याच्या माध्यमातून पूर्वेकडून पश्चिमेला जाणारी जी पूल आहेत किंवा नवीन बांधकाम आहेत या बांधकामातून सर्वसामान्य जनतेला त्याचा फायदा होईल. अध्यक्ष महोदय मुंबईच्या शहरामध्ये अनेक वेळेला चर्चा झाली, पर्यावरण विकास याच्या बाबतीत सुद्धा चर्चा झाली आणि मग आपल्या लक्षात येतं अध्यक्ष महोदय की एका बाजूला सार्वजनिक बांधकामावर चर्चा करत असताना
चान्सच नाही.
या संपूर्ण स्थितीमध्ये मुंबई शहरामध्ये कचरा वर्गीकरण
बसा. आहे.
आणि पिण्याच्या पाण्याच्या योजनाच्या बाबतीत सतत सर्वसामान्य गोरगरीब जनता पिण्याच्या पाण्यासाठी बेहाल झाली अशी परिस्थिती तयार होते.
अभिमन्यू, अभिमन्यू, अभिमन्यू
आणि म्हणून अर्थसंकल्पीय मागण्यांवर चर्चा करत असताना नगर विकास विभागाच्या माध्यमातून विशेष करून ज्या वेळेला वर्ल्ड बँक प्रोजेक्टच्या माध्यमातून बोरिवली इथे असलेल्या म्हाडाच्या शेकडो एकरवर मोठमोठे क्लस्टरच्या माध्यमातून भूखंड दिले गेले.
वरनं आल्यावरच आहे.
सर्वसामान्य गोरगरीब जनतेने मग 25 स्क्वेअर मीटर ते 100 स्क्वेअर मीटरपर्यंत भूखंड घेतले. मग त्यामध्ये कधीतरी निवृत्त सरकारी अधिकारी असतील, निवृत्त पोलीस अधिकारी असतील, अशा अनेक लोकांनी आपापली घरं बांधली. आणि अध्यक्ष महोदय, ही घरं बांधल्यानंतर लक्षात आलं की साधारणपणाने 1982, 84, 85च्या सुमारास हा लेआउट बनवला होता. आणि तो लेआउट बनवतानाच त्यावेळेला लक्षात यायला पाहिजे होतं की छोटे अरुंद रस्ते बांधले गेले, दोन्ही बाजूला झाडं लावली गेली आणि कालांतराने या 30 वर्षामध्ये त्या झाडांची बेसुमार वाढ झाली.
खाली वर
अध्यक्ष महोदय, स्थिती अशी आली की त्या तिथे असलेल्या जुन्या जीर्ण झालेल्या पाईपलाईन, जुन्या जीर्ण झालेल्या पिण्याच्या पाण्याच्या योजनेच्या माध्यमातून आलेल्या पिण्याच्या पाण्याच्या लाईन्स या सर्व नादुरुस्त झाल्या. अनेक वेळेला नागरिकांच्या घरामध्ये पिण्याच्या पाण्याच्या ऐवजी दूषित पाणी आलं, म्हणजे ज्याला आपण म्हणू की गटाराचं पाणी सुद्धा नागरिकांच्या घरामध्ये गेलं. आणि अशा वेळेला आपण नगर विकास खात्याच्या माध्यमातून वेळोवेळी चारकोप आणि गोराईच्या माध्यमातून या नागरिकांसाठी जवळजवळ 100-150 कोटीची नवीन योजना या सर्वसामान्य कुटुंबासाठी आणावी अशी योजना झाली.
तेवढं देऊन बंद करू. खाली
त्यासाठी आजच्या या अतिरिक्त अर्थसंकल्पीय मागण्यांवर चर्चा करत असताना एकदा कधी ना कधीतरी याचा विचार करून सन्माननीय अर्थमंत्री सुद्धा आज सभागृहात आहेत, चारकोप गोराई सारख्या परिसरामध्ये राहत असलेल्या 1 ते 2 लाख लोकांना, अध्यक्षमध्ये 2 मिनिटाचा वेळ आहे, आणि त्यांना किमान या पिण्याच्या पाण्याच्या योजनासाठी 100-150 कोटी रुपयांची योजना पुढच्या 25 वर्षाकडे बघून आपण आणावी अशी माझी मागणी आहे.
संपवा.
तसंच सांडपाण्यावरील प्रक्रिया केंद्र जर उभारली गेली तर किमान या सांडपाण्याच्या प्रक्रियेवर प्रक्रिया करून हे पाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून विविध गार्डन्सना देता येईल, जेणेकरून पिण्याच्या पाण्याची बचत होईल. आणि अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे या संपूर्ण वर्ल्ड बँकच्या केलेल्या प्रोजेक्टमध्ये भूमिगत टाक्या आणि उंचावरील टाक्या बांधण्यासाठी विशेष प्रयोजन या अर्थसंकल्पीय मागण्यावर करावं अशी माझी विनंती आहे. बोलायला संधी दिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 81132. अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे की मुंबई शहरामध्ये बनावट पॅथॉलॉजी लॅबच्या माध्यमातून नागरिकांची होत असलेली फसवणूक. अध्यक्ष महोदय, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, आता पावसाळा सुरू झाला आहे. पावसाळा असतो की नसतो, पण या मुंबई शहरामध्ये पॅथॉलॉजीच्या लॅबमध्ये जाण्यासाठी असंख्य नागरिक तिथे काही ना काही चाचण्या करण्यासाठी जात असतात. जर अध्यक्ष महोदय मुंबई शहरामधली परिस्थिती जर अशी असेल तर राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये, गावागावामध्ये ह्या पॅथॉलॉजी लॅब उघडल्या गेल्या आहेत. आणि अध्यक्ष महोदय, मुंबईत तर पॅथॉलॉजी लॅब ह्या गल्लीबोळामध्ये सर्रास बनावट उघडल्या गेल्या आहेत. आणि मग त्याच्यामध्ये प्रश्न असा आहे की मुंबई महानगरपालिकेकडे सन 2019 पासून आजपर्यंत अधिकृत लॅबची संख्याच नाही आहे.
आणि मग उत्तरामध्ये काय म्हटलंय अध्यक्ष महोदय, की उत्तरामध्ये असं म्हटलंय की बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत महानगरपालिका अधिनियम 1888च्या तरतुदीनुसार पॅथॉलॉजी लॅब नोंदणीकृत करण्याची तरतूदच नसल्याने लॅब नोंदणी करण्यात येत नाही. अध्यक्ष महोदय, हा तर सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार आहे. एका बाजूला आपण विचार करतो की ज्या पॅथॉलॉजी लॅबमध्ये सर्वसामान्य असेल, गरीब असेल, श्रीमंत असेल, उच्च श्रीमंत असेल, त्या लॅबकडे गेल्यानंतर त्याच्यामध्ये असलेल्या रक्ताच्या चाचणीचे नमुने त्या लॅबमध्ये ठेवले जातात. अध्यक्ष महोदय, त्या लॅबसाठी काय काय परवानग्या लागतात जर आपण बघितलं तर एक सर्वसाधारणपणाने फायरची एनओसी, मुंबई शहरामध्ये फायर ब्रिगेडची एनओसी घ्यायचं म्हणजे किती मोठं काम आहे हे आपण सुद्धा जाणता. Certification from National Accreditation Board for Testing and Calibration Laboratories, म्हणजे मी तुम्हाला अध्यक्ष महोदय प्रश्न आपल्या मार्फत मंत्री महोदयांना आहे की National Accreditation Board for Testing and कॅलिब्रेशनचं certification मिळालेल्या पॅथॉलॉजी लॅब या मुंबई शहरामध्ये जर असतील तर त्याची संख्या, त्याची नावं या सभागृहाच्या माध्यमातून जाहीर करावीत. Certification from good clinical practices GD म्हणजे ज्याला आपण म्हणतो की GCP चं सर्टिफिकेट असलेली पॅथॉलॉजी लॅब, मग अनेक पॅथॉलॉजी लॅब आहेत मोठमोठ्या नामांकित संस्थांच्या, त्यांच्याकडे तरी आहे का? त्याच्यानंतर आहे registration for biomedical waste disposal body. आपण बघतो अध्यक्ष महोदय की या मुंबई शहरामध्ये बायोमेडिकल वेस्ट जे जनरेट होतं या पॅथॉलॉजीच्या लॅबमधून, म्हणजे रक्ताचे नमुने घेतल्यानंतरच्या त्या सिरिंज असतील, अनेक गोष्टी असतात, या सगळ्या गोष्टी डिस्पोज करण्यासाठी कोणती यंत्रणा महानगरपालिका वापरते? आणि हे सगळं असताना अध्यक्ष महोदय संपूर्ण राज्यामध्ये या पॅथॉलॉजी लॅबचा सुळसुळाट झाला आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय माननीय मंत्री महोदयांना हा विषय गांभीर्याने घेऊन मुंबई शहरामध्ये सर्वप्रथम किती लॅब्स आहेत, किती लॅबोरेटरीज आहेत, त्याची नोंद झाली आहे का, त्याची नोंद असताना त्याची सर्टिफिकेशन ही त्याच्या दरवाजावर, बाहेरच्या भिंतीवर लावली गेली पाहिजेत. आपण समजू शकतो की एकेका लॅबोरेटरीचे रेट्स वेगवेगळे असू शकतात, पण अध्यक्ष महोदय त्यांच्याकडे लायसन्सच नाही आहे. म्हणजे पॅथॉलॉजीच्या एका पॅथॉलॉजिस्टचं सही शिक्के घेतात आणि सर्व दूर गल्ल्याबोळांमध्ये ते देतात. आणि अध्यक्ष महोदय अशा प्रकारे सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार जर मुंबईत घडत असेल तर विचार करा, ज्या वेळेला आपल्या इथे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे 2020-21 मध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामध्ये शिक्षण घेत असताना यवतमाळ, ठाणे, जळगाव, अहमदनगर, मनमाड अशा वेगवेगळ्या ठिकाणच्या 20 विद्यार्थ्यांनी पॅथॉलॉजी लॅब सुरू करण्यासाठी परवानगी मागितली आणि मग त्यावेळेला त्यांच्या बनावट मार्कशीट, सर्टिफिकेट तयार केले गेले आणि MLTची पण मान्यता नव्हती अध्यक्ष महोदय. त्यामुळे याच्या बाबतीमध्ये सर्वदूर राज्यामध्ये कारवाई होत असताना मुंबईमधल्या पॅथॉलॉजी लॅबचं एक धोरण निश्चित माननीय मंत्री महोदय करतील का, असा या सर्व प्रश्नांच्या अनुषंगाने सर्वात मोठा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य Sunil Rane साहेबांनी पॅथॉलॉजी लॅबच्या बाबतीमध्ये जो प्रश्न उपस्थित केला आहे तो मला असं वाटतं की फक्त मुंबईपुरता मर्यादित नाही तर अख्ख्या महाराष्ट्रापुरता आहे. आणि त्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की नोंदणी होणाऱ्या पॅथॉलॉजी लॅब ज्या आहेत ह्या फार कमी आहेत. माझ्याकडे जो आकडा आहे तो 2019 पासून आतापर्यंत फक्त महाराष्ट्रातल्या 7085 उमेदवारांना महाराष्ट्र परावैद्यक परिषदेकडनं नोंदणीकृत म्हणून सर्टिफिकेट देण्यात आलेलं आहे आणि त्याच्यातले 182 जे आहेत ते मुंबईमधले आहेत. आणि मुंबईमध्ये देखील आपण या ठिकाणी मुद्दा मांडलात की मुंबईमध्ये देखील ज्या पॅथॉलॉजी लॅब आहेत त्यांची संख्या किती आहे. एक महत्त्वाची गोष्ट आहे की अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेची जी हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामध्ये 197 या लॅब आहेत आणि त्याच्यामधनं जी काही रिपोर्ट्स दिले जातात त्याच्यामध्ये महानगरपालिका बंधनकारक आहे, पण बाकीच्या ठिकाणी नक्की कुठे रिपोर्ट दिले जातात, काय रिपोर्ट दिले जातात याची देखील नोंदणी असणं ही अत्यावश्यक आहे. आणि म्हणून महाराष्ट्र शासनानं पुढाकार घेऊन या संदर्भामध्ये एक कायदा बनवण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे. या कायद्यामध्ये शिक्षेची देखील तरतूद आहे आणि शिक्षेची तरतूद आहे, कशा पद्धतीनं रूल्स अँड रेग्युलेशन्स असले पाहिजेत, कशा पद्धतीनं सर्टिफिकेट असले पाहिजेत, असे सगळं कायद्यामध्ये नमूद केलेलं आहे. तो कायदा शासनाच्या मंजुरीसाठी आलेला आहे. मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की पॅथॉलॉजी लॅबच्या संदर्भामध्ये कुठेही जर सर्टिफिकेट न घेता या लॅब जर चालू असतील तर त्याच्यासाठी फ्लाइंग स्क्वॉड निर्माण करून महाराष्ट्रातल्या या लॅब तपासल्या जातील, नोंदणी केल्या गेल्या पाहिजेत ही देखील सक्ती ह्या लॅबवर केली जाईल आणि नोंदणी करत असताना त्यांच्याकडे जर सर्टिफिकेट नसतील तर त्यांची रजिस्ट्रेशन रद्द करण्यात येईल, हे आश्वासन या सभागृहाच्या माध्यमातून मी देतो.
अध्यक्ष महोदय, भगवती रुग्णालयाच्या संदर्भामधला हा प्रश्न आहे, पण त्याच्याच सोबत उत्तर मुंबईतील मलाड, कांदिवली, बोरिवलीमध्ये सर्वात महत्त्वाचं आणखीन एक रुग्णालय आहे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नावाने असलेलं शताब्दी रुग्णालय. अध्यक्ष महोदय, या शताब्दी रुग्णालयामध्ये सुद्धा नूतनीकरण सुरू आहे आणि या शताब्दीमध्ये जवळजवळ 40 ऑपरेशन थिएटर आहेत. पण अध्यक्ष महोदय, या 40 ओटीपैकी फक्त 6 ओटींमध्येच शस्त्रक्रिया होतात. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना कदाचित याची कल्पना नसेल, कारण का या प्रश्नाचं ब्रीफिंग घेतलं असताना कदाचित त्यांचं उत्तर असं असेल की आम्ही ब्रीफिंग घेत असताना फक्त बांधकामाच्या बाबतीतलाच हा प्रश्न आहे. पण अध्यक्ष महोदय, जरी भगवती रुग्णालयाच्या बांधकामाबाबत दर्जेदार बांधकाम आहे की नाही याच्या बाबतीतला जरी प्रश्न असला तरी अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांकडे बाजूला असलेल्या मोठी रुग्णालय म्हणजे संपूर्ण मुंबईतून पेशंट म्हणजे विरारपासून सर्व पेशंट भगवती आणि शताब्दीमध्ये येतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने असलेल्या रुग्णालयामध्ये. अध्यक्ष महोदय, आणखीन एक हॉस्पिटल बोरिवली पूर्वेला ज्याचं नाव क्रांती ज्योतिबाई फुले रुग्णालय असं केलं आहे आणि त्यामध्ये सुद्धा ऑपरेशन थिएटरची आता शस्त्रक्रिया सुरू करण्याची गरज सुरू झाली आहे. अध्यक्ष महोदय, या सगळ्या रुग्णालयांची स्थिती लक्षात घेतली असताना सन्माननीय मंत्री महोदय या हॉस्पिटलची स्थिती, याची परिस्थिती, याच्यामध्ये येणारे रुग्ण याच्या बाबतीत कारवाईच्या बाबतीपेक्षा याची एक बैठक बोलवतील का, त्याच्यामध्ये येणारे प्रश्न याच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय याच्याबद्दलचे निर्देश देऊन कारवाई करतील का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी या प्रश्नासंदर्भात बैठकीचं आयोजन करावं अशी विनंती केलेली आहे. अशा पद्धतीची बैठक सर्व सन्माननीय सदस्यांनी ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी मुद्दे मांडले त्यांना विश्वासात घेऊन लावली जाईल आणि याच्यावर सकारात्मक तोडगा काढण्याचा शासनामार्फत प्रयत्न केला जाईल.
सन्माननीय सदस्य सुनीलजी राणे.
अध्यक्ष महोदय, हा जरी भांडूपचा विषय असला, कांजूरमार्ग आणि भांडूपचा, तरी अध्यक्ष महोदय मुंबईमध्ये बोरिवली येथे सुद्धा एक फार मोठं डम्पिंग ग्राउंड आहे आणि कालांतराने त्यावेळेला साधारण 1999 पासून जनतेने हजारो लोकांनी तिथे आंदोलनं केली आणि तो डम्पिंग ग्राउंड बंद केला. पण अध्यक्ष महोदय, त्या डम्पिंग ग्राउंडवर आजही, ज्याला गोराई म्हटलं जातं, त्या गोराई येथे असलेल्या डम्पिंग ग्राउंडवर आता कचरा सेग्रिगेशनच्या नावाने हजारो मेट्रिक टन कचरा आणला जातो. अध्यक्ष महोदय, पावसाळ्याच्या या अशा परिस्थितीमध्ये जवळजवळ 700-800 टन कचरा तिथे जमा झालेला असतो. मी स्वतः जाऊन तिथे अनेक वेळेला त्या डम्पिंग ग्राउंडमध्ये आतमध्ये गेलो, त्या कचऱ्याची विल्हेवाट लावत असताना सेग्रिगेशनच्या नावावर हाच कचरा इथून उचलला जातो आणि तो माहुलपर्यंत किंबहुना तो कांजूरमार्गला पण नेला जातो.
प्रश्न घ्या.
प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की बोरिवली येथे गोराई येथे असलेला हे डम्पिंग ग्राउंड कचरा सेग्रिगेशनच्या नावाने सुरू असलेलं, त्याच्या आजूबाजूला अनेक इमारती उभ्या राहिल्या आहेत, हे संपूर्णपणाने बंद केलं पाहिजे आणि नागरिकांना होणारा त्रास, नागरिकांच्या आरोग्याला होणाऱ्या तक्रारी याच्यामधून शासनाने मार्ग काढला पाहिजे. आणि बोरिवली येथे गोराई 3 येथे असलेलं डम्पिंग ग्राउंड हे पूर्णतः शहराच्या दृष्टीने, बोरिवलीच्या दृष्टीने आरोग्याला घातक असं आहे, ते बंद करण्याची मागणी आपल्या मार्फत मी शासनाला करतो.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी बोरिवलीच्या संदर्भातला जो हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, परंतु ही जी लक्षवेधी आहे ती सुनील राऊत साहेबांनी कांजूरमार्ग संदर्भातली विचारलेली असल्यामुळे बोरिवली संदर्भातली सध्या माझ्याकडे माहिती नाही, परंतु ती माहिती पटलावर ठेवण्यात येईल.
अध्यक्ष महोदय, कोन पनवेल येथील जवळजवळ 750 घरं गिरणी कामगारांनी पैसे भरल्यानंतर आपण त्यांना ताब्यात दिली, चाव्या पण दिल्या. पण अध्यक्ष महोदय, म्हाडाने एक नवीन फतवा काढला की त्यामध्ये त्यांनी त्याचा मेंटेनन्स भरावा. अध्यक्ष महोदय, 4-4, 5-5 वर्षापूर्वी पूर्ण पैसे भरले, त्याचं व्याज सुद्धा या म्हाडाच्या खात्यामध्ये जमा झालं. अध्यक्ष महोदय, या गिरणी कामगारांना त्वरित ती घरे राहण्यासाठी उपलब्ध करून द्यावीत अशी माझी मागणी आहे. आणि त्यांचा जो मेंटेनन्स आहे, कारण का त्यांनी अध्यक्ष महोदय पैसे 5 वर्षापूर्वी भरले, त्याचं व्याज गेलं म्हाडाच्या खात्यामध्ये आणि म्हाडाच्या खात्यामध्ये व्याज जमा झाल्यानंतर त्या गिरणी कामगाराला किमान 2 वर्ष ते 3 वर्ष मेंटेनन्स माफ केलं तर त्या कोन पनवेल सारख्या ठिकाणी तो राहायला जाऊ शकेल. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा.
थोडक्यात.
अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये गिरणी कामगाराला घरं पाहिजेत. आपल्याला एक विनंती, आपल्या मार्फत शासनाला विनंती आहे की मुंबईच्या बोरिवलीमध्ये असलेल्या खटाव मिलच्या 40 एकर जागेपैकी 1/3 जागा जर गिरणी कामगारांच्या घरासाठी देण्यात आली तर अध्यक्ष महोदय, जवळजवळ 8,000 खटाव मिलच्या गिरणी कामगारांना मुंबईत घरं मिळतील.
राणे साहेब, थोडक्यात. थोडक्यात या 2-3
माझी विनंती आपल्याला आहे की आपण शासनाला, या सरकारला, विशेष करून गृहनिर्माण विभागाला आपण आदेश द्यावे ही विनंती आहे.
थोडक्यात उरका. अंतिम आठवडा प्रस्ताव चालू करा.